रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करा, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ लातूरच्या वतीनं मागणी. ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्यावर पुण्यात झालेल्या भ्याड हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा. यासाठी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ लातूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं.
या निवेदनात म्हटलं आहे की पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे हे एका कार्यक्रमासाठी जात असताना हल्लेखोरांनी अतिशय क्रूरपणे त्यांच्या गाडीवर हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध महाराष्ट्रातील पत्रकार करत आहेत. त्याचप्रमाणे प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात येत आहे. ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे नोंद करण्यात यावेत, असं निवेदनात म्हटलं आहे. सदर निवेदनावर राज्य उपाध्यक्ष अजय सूर्यवंशी, लातूर जिल्हा अध्यक्ष लहूकुमार शिंदे, ज्येष्ठ पत्रकार लिंबराज पन्हाळकर, शिवाजी कांबळे, DL Waghmare, Netaji Jadhav, Sanjay Buchche, Nana Shaikh, Kaveri Vibhute, Gausadin Sayyad, Rasika Kamble आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.